नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी माती या यूट्यूब चॅनलवर. आज आपण मराठी कविता अशी सुट्टी सुरेख बाई हे पाहणार आहोत. या कवितेचे लेखक आहे अनंत भावे. तुम्हाला ही कविता आवडल्यास एक लाईक नक्कीच करा आणि सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर सुरू करूया.
अशी सुट्टी सुरेख बाई हिरवळ दाटे चहूकडे. अशी सुट्टी सुरेख बाई हिरवळ दाटे चहूकडे. वह्या पुस्तके दप्तर बिप्तर नाही आठवत कुठे पडे. वह्या पुस्तक दप्तर बिप्तर नाही आठवत कुठे पडे. अशी सुट्टी सुरेख बाई सूर्यच उशिराने उठीतो. अशी सुट्टी सुरेख बाई सूर्यच उशिराने उठीतो. डोळे उघडून बघते मी तर चल गप्पा मारू म्हणतो. डोळे उघडून बघते मी तर चल गप्पा मारू म्हणतो. अशी सुट्टी सुरेख बाई चंगळ होते खाण्याची. अशी सुट्टी सुरेख बाई चंगळ होते खाण्याची. सुस्ती येता होऊन जाते टंगळ मंगळ कामाची. सुस्ती येता होऊन जाते टंगळ मंगळ कामाची. अशी सुट्टी सुरेख बाई हवेत येई गंमत जम्मत. अशी सुट्टी सुरेख बाई हवेत येई गंमत जम्मत. किती खेळलो तरी आपले हात पाय नाही दमत. किती खेळलो तरी आपले हात पाय नाही दमत. अशी सुट्टी सुरेख बाई पंख फडफड उडून जाते. अशी सुट्टी सुरेख बाई पंख फडफड उडून जाते. माझ्या हाती आठवणीची रंगीत रंगी पिशे ठेवते. माझ्या हाती आठवणीची रंगीत रंगी पिशे ठेवते.
आपल्या शाळेमध्ये कोणाकोणाला ही कविता शिकवली जायची हे मला कमेंट करून नक्की कळा कळवा आणि आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.